नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की निफ्टी बँक निफ्टीने काय मूव मुवमेंट दिलेली आहे. आज डेली बेसिसवरती इंट्राडे ट्रेडिंग करत असताना आपल्याला आपण ज्या रेंज आखतो किंवा लेवल्स आखतो ते आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर निफ्टी बँक निफ्टी उद्या काय मुवमेंट देऊ शकते व तसेच उद्यासाठी आपल्याला कोणत्या रेंज महत्त्वाच्या असणार आहेत, या दोन्ही गोष्टी आपल्याला पाहणं आवश्यक आहे. निफ्टी आणखी बँक निफ्टी या दोन्हीचं वैशिष्ट्य म्हणजे हे दोन इंडेक्स ज्या वेळेला एकाच डिरेक्शनने मूव्ह करत असतात त्यावेळेला ज्यावेळेला ट्रेंड कॅच करतो त्यावेळेला खूप चांगले पैसे मिळू शकतात. अशा वेळेला आपण निफ्टी आणखी बँक निफ्टी याचं कॉम्बिनेशन करून जर ऑप्शन बाईंगसाठी जर मुवमेंट बघू शकतो किंवा आपण ऑप्शन बाईंगसाठी जर लेवल पाहिल्या तर आपल्याला निश्चितच याचा फायदा होऊ शकतो. चला तर मग आपण आज निफ्टी बँक निफ्टीचं काय अनालिसिस आहे ते बघूयात. तसेच उद्यासाठी कोणत्या कोणत्या लेवल्स महत्त्वाच्या आहेत त्या पाहणं सुद्धा आपल्याला आज गरजेचं ठरणार आहे. मित्रांनो, आपण बघत आहोत वीकली टाइम फ्रेमवरती निफ्टीने एक डाउनसाइड रिजेक्शन कॅन्डल बनवलेली आहे व निफ्टी बुलिश मुवमेंटमध्ये असलेली दिसून येते. आपण डेली टाइम फ्रेमवरती विचार केला तर निफ्टी सध्या ऑल टाइम हायला ट्रेड करत आहे व ऑल टाइम हाय तोडायचा प्रयत्न करत आहे, परंतु गेले दोन दिवस झाला एक छोटे छोटे रेड कॅन्डल बनत आहेत. अजूनही इथं रेड कॅन्डल बनून निफ्टीने एक चांगला ब्रेकआउट कॅन्डल दिली तर Nifty strong bullish momentum catch करू शकते. आर एस आय इंडिकेटरचा अंदाज घेतला तर डेली टाइम फ्रेमवरती आर एस आय सुमारे अठ्ठावन्न असलेला दिसून येतो. याचा अर्थ निफ्टी अजूनही ओव्हरबॉट झालेली नाहीये. कन्सोलिडेशन नंतर निफ्टी इथून एक चांगली अपसाईडची मुवमेंट देऊ शकते, आपण असा एक अंदाज बांधू शकतो. त्यामुळे आपण सध्या स्ट्रिक्ट स्टॉप लॉसनं काम करणं गरजेचं आहे. निफ्टी इथं कन्सोलिडेशन झोन बनवत असून निफ्टीसाठी इथं <clears throat> रेजिस्टन्सचा विचार केला तर तेवीस हजार तीनशे चाळीसचा जो रेजिस्टन्स आहे, म्हणजे तीन जून रोजी ज्या वेळेला निफ्टीने एक स्ट्रॉंग मोमेंटम दिले होते एक्झिट पोलच्या दुसऱ्या दिवशी, म्हणजे एक्झिट पोलच्या दुसऱ्या दिवशी निफ्टीने ज्यावेळेला एक स्ट्रॉंग मोमेंटम दिला होता व त्यानंतर निफ्टीने चार जून रोजी एक खूप मोठी मुवमेंट डाऊन साईडला दिली होती. तर आपण बघू शकतो की तेवीस तीनशे चाळीसचा जो रेजिस्टन्स आहे खूप महत्वाची भूमिका डेली टाइम फ्रेमवरती बजावताना दिसून येतो. परंतु आर एस आयचा विचार केला तर आपण पाहू शकतो की रिलेटिव्ह स्ट्रेंथ इंडेक्सनुसार निफ्टी सध्या अठ्ठावन्न या पॉईंटवरती ट्रेड करत आहे. याचा अर्थ आर एस आय ओव्हरबॉट व्हायला अजून कमीत कमी पंधरा ते वीस पॉईंट अपेक्षित आहे. त्यामुळे निफ्टी जर इथं कन्सोलिडेट होऊन जर तेवीस तीनशे चाळीसचा स्ट्रॉंग रेजिस्टन्स जर तोडला, कन्सोलिडेशन नंतर तोडला तर निश्चितच निफ्टीला अपसाईडला खूप चांगली मोठी मुवमेंट मिळू शकते. तरी सुद्धा आपण जोपर्यंत ब्रेकआउट देऊन निफ्टी तेवीस तीनशे चाळीसचा हा जो ऑल टाइम रेजिस्टन्स आहे, ऑल टाइम हायचा रेजिस्टन्स आहे तो तोडत नाही तोपर्यंत एक सावधान राहून ट्रेडिंग करणं गरजेचं आहे. पाच मिनिटाच्या कॅन्डलला जर विचार केला तर आपण पाहू शकतो हा जो कालचा जो तेवीस चारशेचा हाय आहे हा हाय आज निफ्टी ब्रेक करू शकली नाहीये व तिथूनच एक माघारी रिव्हर्स आलेला दिसून येतो पॉइंट. अशा वेळेला आपण आजचा जो लो आहे तो लो मार्क करणं गरजेचं आहे व आजचा जो <clears throat> हाय आहे व हाय तेवीस तीनशे ते तेवीस चारशेची ही जी महत्वाची रेंज आहे ही महत्वाची रेंज आपल्याला मार्केटमध्ये निफ्टी जोपर्यंत ब्रेक करत नाही तोपर्यंत एक स्ट्रॉंग बुलिश मुवमेंट येताना दिसणार नाही. त्यामुळे आपण अशा वेळेला ट्रेडिंग करताना थोडंसं विचार करून जपून ट्रेडिंग करणं गरजेचं आहे. इथं निफ्टीने गेल्यानंतर एक स्ट्रॉंग ट्रेंड नंतर निफ्टीने इथे एक स्पिनिंग टॉप टाईपमध्ये कॅन्डल बनवलेली आहे. आणखी तिचा लो कट झाल्यानंतर आपण एक इथं <clears throat> रिव्हर्सलचा ट्रेड घेणं अपेक्षित होतं. इथं रिव्हर्सलचा ट्रेड घेतल्यानंतर मार्केटने वन साइडेड मुवमेंट दिलेली दिसून येते दुपारनंतर व मार्केट आजच्या ओपन पर्यंत येऊन थांबलेला आहे. एकूणच मार्केट तेवीस चारशे ते तेवीस दोनशे या दोनशे पॉईंट मध्ये कन्सोलिडेशन होताना दिसत आहे दोन दिवसांपासून. उद्याच्यासाठी आपल्याला तेवीस दोनशेचा अठरा म्हणजे आजचा जो लो आहे तो, तसेच कालचा तेवीस चारशेचा हाय आहे हा खूप महत्वाची भूमिका बजावू शकतो. तसेच मार्केट जर उद्या डाऊन साईडला ओपन झालं तर आपल्याला डाऊन साईडचा विचार केला तर आपण मार्केटला बावीस नऊशे तसेच बावीस सहाशे या दोन रेंज सपोर्ट म्हणून काम करू शकतात. तर उद्या मार्केट या तेवीस चारशे आणखी तेवीस दोनशेच्याच रेंजमध्ये जर ओपन झालं आणखी कन्सोलिडेशन देऊन वरती जायला लागलं तर एखादा चांगला मोमेंटम देऊ शकतं. उद्या मार्केट गॅप अप होते की गॅप डाऊन होते यावरती भरपूर गोष्टी डिपेंड आहेत. सध्या आपल्यासाठी तेवीस चारशेचा रेजिस्टन्स खूप महत्वाची भूमिका बजावतोय. इथं आल्यानंतर मार्केटने एक चांगली जर रिज रिजेक्शन कॅन्डल बनवली तर आपण इथनं परत रिजेक्शन कॅन्डलनुसार ट्रेड घेऊ शकतो. जर मार्केट इथं गॅप अप ओपनिंग होऊन वरती जायचा प्रयत्न करू लागलं तर एकदम स्ट्रॉंग बुलिश कॅन्डल बनवली तर आपण इथे एंट्री घेऊ शकतो. तर मार्केटने इथे कन्सोलिडेशन करून डाऊन साईड मुवमेंट दिली तर एका छोट्या कॅन्डल छोट्या ट्रेडमध्ये किंवा छोट्या क्वांटिटीवरती आपण ट्रेड करणं अपेक्षित आहे. आता आपण बँक निफ्टीचा अनालिसिस बघूयात. वीकली टाइम फ्रेमचा विचार केला आपण वीकली टाइम फ्रेमचा विचार केला तर बँक निफ्टी एक स्ट्रॉंग सपोर्ट झोनमध्ये ट्रेड करताना दिसून येत आहे.
या टाइम फ्रेमनुसार आपण पाहिलं तर बँक निफ्टीला <clears throat> वीकली टाइम फ्रेमवरती एक ट्रेंड लाईन आपल्याला दिसून येत आहे, तर डेली टाइम फ्रेमवरती आपल्याला ही ट्रेंड लाईन अशी सपोर्ट घेताना दिसून येत आहे. एकूणच बँक निफ्टी एका ट्रेंड लाईनला सपोर्ट घेऊन ट्रेड करताना दिसून येते. बँक निफ्टीने आतापर्यंत सुमारे एकावन्न हजार एकशे तेहतीसचा हाय लावलेला आहे किंवा हाय ऑल टाइम हाय आहे बँक निफ्टीचा एकावन्न हजार एकशे तेहतीसचा. तर बँक निफ्टी हा हाय येणाऱ्या काही दिवसांमध्ये टच करू शकते. इंडेक्सच्या बद्दल एक आपण गोष्ट बघू शकतो की इंडेक्स ज्या वेळेला एक index all time high cross करतो किंवा टच करतो त्यावेळेला दुसरा इंडेक्स सुद्धा ऑल टाइम हाय टच करत असतो किंवा क्रॉस करण्याचा प्रयत्न करतो हे दिसून येतं. त्यावरून एक आपण अंदाज बांधू शकतो की बँक निफ्टी येणाऱ्या कालावधीमध्ये एकावन्न हजार एकशे तेहतीसचा हाय पुन्हा एकदा टच करू शकते. आता सध्या बँक निफ्टीच्या एक छोट्या छोट्या कन्सल्टेशनच्या कॅन्डल बनताना आपल्याला डेली टाइम फ्रेमवरती दिसत आहेत. या ज्या छोट्या कॅन्डल बनत आहेत या कॅन्डल बनवून बँक निफ्टीने अपसाईडची एखादी मुवमेंट दिली तर आपण इंट्राडे ट्रेडिंगसाठी एक चांगली मुवमेंट कॅच करू शकतो. डेली टाइम फ्रेमचा विचार केला तर बँक निफ्टी आपल्या पुढे आजचा जो लो आहे तो लो पाहिला तर एकोणपन्नास हजार पाचशेला सपोर्ट घेऊन बँक निफ्टीने एक चांगला रिव्हर्सल दिलेला आहे. अशा वेळेला आपण एकोणपन्नास हजार पाचशेचा जो सपोर्ट आहे तो महत्वाची भूमिका उद्यासाठी बजावू शकतो. तर उद्याचा विचार कालचा विचार केला तर कालचा जो हाय आहे पन्नास हजार दोनशे सदतीसचा तो आपल्याला उद्यासाठी महत्वाची रेजिस्टन्सची भूमिका बजावू शकतो. तसेच आज बँक निफ्टीने पण एकोणपन्नास हजार नऊशे बेचाळीसचा हाय लावलेला आहे तो आपल्याला उद्या रेजिस्टन्सची भूमिका बजावू शकतो. एकूणच बँक निफ्टी एकोणपन्नास हजार नऊशे बेचाळीस तसेच पन्नास हजार आणखी पन्नास हजार दोनशे हे महत्वाचे रेजिस्टन्स उद्यासाठी काम करू शकतात. जर बँक निफ्टी फ्लॅट ओपन झाली म्हणजे आजच्या क्लोजला ओपन झाली तर उद्यासाठी एकोणपन्नास हजार नऊशे बेचाळीस, पन्नास हजार आणखी पन्नास हजार दोनशे ही महत्वाचे रेजिस्टन्स ठरू शकतात. तर बँक निफ्टीने डाऊन साईड मुवमेंट दाखवली तर आजचा जो सपोर्ट आहे एकोणपन्नास हजार पाचशेचा तो महत्वाचा सपोर्टची भूमिका बजावू शकतो. एकोणपन्नास हजार पाचशेचे रेंज तुटल्यानंतर बँक निफ्टी डाऊन साईडला सुमारे एकोणपन्नास हजार या सायकोलॉजिकल रेजिस्टन्स पर्यंत येऊ शकते. त्यामुळे एक पाचशे पॉईंटची डाऊन साईडची मुवमेंट आपल्याला बघत बघता येऊ शकते. डाऊन साईडला ट्रेड घेताना अर्ध्या क्वांटिटीने ट्रेड घेणं गरजेचं आहे. एकूण मार्केट आता सध्या कन्सल्टेशन झोनमध्ये आहे. विक्स सोळा पर्यंत खाली आलेला आहे. अशा वेळेला आपल्याला ट्रेडिंग करताना मोमेंटम कॅच करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ट्रेडिंग करताना शक्यतो सकाळी साडे दहा पावणे अकरापर्यंत ऑप्शन बाईंगचं ट्रेडिंग करा, कारण त्या कालावधीमध्ये मोमेंटम खूप चांगला मिळतो. तर दुपारी साडेबारा नंतर एक चांगला मोमेंटम मिळतो ज्या वेळेला युरोपियन मार्केट्स ओपन होतात. त्यामुळे मधल्या कालावधीमध्ये म्हणजे सर्वसाधारण पावणे अकरा ते साडेबारा पावणे एक वाजेपर्यंतच्या दोन तासाच्या कालावधीमध्ये ट्रेडिंग करण्याचं टाळा, कारण या कालावधीमध्ये कन्सल्टेशन मार्केटचं होत असल्यामुळे प्रीमियमचे स्टॉप लॉस हिट होण्याचे चान्सेस असतात. धन्यवाद.